मकर संक्रांतीला काळ्या रंगाचे कपडे का घातले जातात? इतर शुभ कार्यांमध्ये अशुभ मानला गेलेल्या काळ्या रंगाला मकर संक्रांतीच्याच दिवशी एवढं महत्त्व का? चला जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हो, आमच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. मित्रांनो, भारतीय संस्कृतीत प्रत्येक सण ज्या ऋतूमध्ये येतो त्यानुसार तो साजरा करण्याची वेगवेगळी प्रथा, परंपरा, पद्धत आहे. आपल्याकडे काळा रंग अशुभ मानला जातो आणि म्हणूनच इतर कुठल्याही शुभ दिवशी काळ्या रंगाचे कपडे घालू नका असं म्हटलं जातं. कुठल्याही मंगल कार्यामध्ये काळ्या रंगाचे कपडे टाळायला सांगितले जातात. मात्र मकर संक्रांत हा एकमेव सण आहे की ज्याला काळे कपडे परिधान करूनच तो साजरा केला जातो. यामागे शास्त्रीय वैज्ञानिक कारण आहे. प्रत्येक रंगाचे स्वतःचे असे गुणधर्म असतात. जसा पांढरा रंग उष्णता शोषून घेत नाही, उष्णतेपासनं आपलं रक्षण करण्यासाठी पांढरा रंग उपयोगी पडतो, तसाच काळा रंग हा उष्णता स्वतःमध्ये शोषून घेतो. थंडीच्या दिवसांमध्ये शरीराला उष्णतेची गरज असते. काळ्या रंगाची वस्त्र ही बाहेरची उष्णता शोषून घेऊन शरीर उबदार ठेवतात आणि म्हणूनच थंडीमध्ये येणाऱ्या या मकर संक्रांतीच्या सणाला काळ्या रंगाची वस्त्र नेसण्याची प्रथा आहे. त्यामुळे संक्रांत जवळ आली की बाजारामध्ये महिलांसाठी काळ्या रंगाच्या छान छान साड्या, लहान मुलांसाठी काळी झबली आणि पुरुषांकरता काळे कुडते दिसू लागतात. थंडीच्या दिवसामध्ये शरीर उबदार राहावं हाच या मागचा हेतू आहे. मित्रांनो, आता तुमच्या लक्षात आलं असेल की आपल्या पूर्वजांनी आपल्या प्रत्येक सणाला ज्या प्रथा आणि परंपरा सुरू केल्या आहेत त्यामागे किती वैज्ञानिक दृष्टिकोन होता. असंच एक कारण संक्रांतीत तिळगुळ खाण्यामागे सुद्धा आहे. थंडीच्या दिवसात तीळ हे शरीराच्या आरोग्यालाही उपयुक्त असतात. म्हणून वर्षभरात कुणाशी मतभेद, भांडणं झाली असतील, अबोला धरला गेला असेल तर त्यांनाही तिळगुळ देऊन हितसंबंध सुधारावेत असा त्यामागचा हेतू आहे. काळी साडी आणि हलव्याचे दागिने नवविवाहित वधूच्या पहिल्या संक्रांतीला तिला दिले जातात. जन्मलेल्या बाळाच्या पहिल्या संक्रांतीला सुद्धा त्याला काळ्या रंगाचे कपडे आणि हलव्याचे दागिने घातले जातात. काळ्या रंगाच्या कपड्यांवर हलव्याचे दागिने अगदी उठून दिसतात. हा सुद्धा काळी वस्त्र परिधान करण्यामागचा एक हेतू आहे. जानेवारीतील पहिला सण म्हणजे मकर संक्रांत आणि ज्योतिषशास्त्राप्रमाणे या दिवशी सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो. सूर्याच्या एका राशीतून दुसऱ्या राशीत संक्रमण होण्याला संक्रांत म्हणतात. मकर संक्रांतीला उत्तरायण सुद्धा सुरू होतं. मकर संक्रांतीला उत्तरायण म्हणूनही संबोधलं जातं. मकर संक्रांतीच्या दिवशी रात्र मोठी असते आणि या दिवसापासून तिळतिळ दिवस वाढू लागतो, म्हणजे दिनमान वाढायला सुरुवात होते. काळोख्या मोठ्या रात्रीला काळ्या रंगाची वस्त्र नेसून निरोप देण्याची ही परंपरा आहे. मकर संक्रांतीला तुम्ही काय करू शकता? या दिवशी तुम्ही नदीत स्नान करू शकता, ते शुभ मानलं जातं.
शक्य नसेल तर घरात काळे तीळ पाण्यात टाकून स्नान करू शकता. या सणाला शनिदेवांना प्रसन्न करणं खूपच शुभ मानलं जातं. काळे तीळ दान करून तुम्ही त्यांना प्रसन्न करू शकता. या दिवशी तीळ पाण्यात टाकून ते पाणी प्यावं. तिळाचे उटणे अंगाला लावणे सुद्धा शुभ मानले जाते. मकर संक्रांतीला खिचडी खाणे देखील शुभ मानले जाते. उपवासानंतर प्रसाद म्हणून खिचडी खातात. आता बघूया की मकर संक्रांतीला काय करू नये. या दिवशी दानधर्माला विशेष मान्यता आहे. तुमच्या घरी एखादा गरीब काही मागायला आला तर त्याला चुकूनही रिकाम्या हाती पाठवू नका. हिंदू धर्मात हा दिवस शुभ मानला जातो. त्यामुळे या दिवशी कोणत्याही प्रकारच्या गैरकृत्यांपासून किंवा मद्यापासून, मादक पदार्थांपासून दूर राहा. ते सेवन करणं अशुभ मानलं जातं. जरी उपवास करणारी लोक हे नियम पाळतात, परंतु जे उपवास करत नाहीत त्यांनी सुद्धा या नियमांचं पालन करायला हवं. आंघोळ आणि पूजा करण्यापूर्वी कोणत्याही प्रकारे अन्न सेवन करू नये. तर मंडळी, मकर संक्रांतीला तुम्ही कोणत्या नियमांचं पालन करता? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.